जुगनी येथील आदिवासी बांधवांचे तिसऱ्या दिवशीही उपोषण सुरूच. अध्यक्ष मोठा की सचिव मोठा, उपोषणकर्त्यांचा सवाल. अक्राणी तालुक्यातील जुगनी येथील प्रलंबित एकूण अकरा वनदाने तात्काळ निकाली काढा या मागणीसाठी वनदावेदारांनी उपविभागीय अधिकारी शहादा कार्यालयासमोर छेडलेला बेमुदत उपोषण तिसऱ्या दिवशीही सुरूच आहे. उपविभागीय अधिकारी सुभाष दळवी हे जाणीवपूर्वक आमच्या मागण्यांकडे दुर्लक्ष करीत आहेत. वनहक्क समितीच्या बैठकीत अध्यक्षांनी सही केली, परंतु सचिवांची सही राहिलेली आहे. सहाय्यक प्रकल्प अधिकारी सायराबन हिप्परगे यांनी पुनर्पडताळणी करण्याचे निर्देश आम्हाला दिले आहेत, अशी उडवाउडवीची उत्तरे सुभाष दळवी यांनी दिली. त्यामुळे अध्यक्षपद मोठे की सचिवपद मोठे हा सवाल उपस्थित होतो. उपविभागीय अधिकारी हे दिशाभूल करणारी उत्तरे देऊन आमची फसवणूक करीत आहेत, असा आरोप उपोषणकर्त्यांनी केला आहे. टेंबऱ्या वळवी, बारक्या वळवी, बारक्या पावरा, वांगऱ्या पाडवी, जोमा वळवी, बिंद्या वळवी, उत्तरा वळवी, गारद्या पाडवी, रिहद्या पावरा, तुबड्या वळवी, बांग्या वळवी आदी अकरा वन दावेदारांसह दिलवरसिंग पाडवी आदी जुगनी गावातील प्रलंबित वनदावेदार उपोषणास बसले आहे. सदर वनहक्क दावेदारांना वारंवार कार्यालयात हेलपाटे घालायला लावून शारीरिक व मानसिक त्रास दिला जात आहे. त्यांचे वनहक्क दावे जाणीवपूर्वक संबंधित लिपिक व अधिकारी हे निकाली काढत नाहीत, असा आरोप वनदावेदारांकडून करण्यात येत आहे. आमच्या मागण्या पूर्ण करा, नाहीतर खुर्च्या खाली करा. वनदाने निकाली काढा, नाहीतर खुर्च्या खाली करा. या अधिकाऱ्यांचे करायचे काय, खाली डोकं वर पाय, अशा जोरदार घोषणा उपोषणकर्त्यांनी दिल्या. उपोषणकर्ते आपल्या मागणीवर ठाम राहत त्यांनी रात्रीही उपोषण सुरूच ठेवले आहे.
आम्ही तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीसपासून आमरण उपोषणाला बसलेलो आहे. रात्रंदिवस इथं बसून आम्ही वन दाव्याची निकाली काढावी असे आम्ही मागणी करत आहे. रात्रंदिवस इथं मच्छरमध्ये बसून इथं रात्रंदिवस काढत आहे, तरी प्रांत अधिकारी आमच्याकडे लक्ष देत नाही आहे आणि पुढेपर्यंत आम्ही हे उपोषण चालूच ठेवू ही आमची मागणी आहे.
आम्ही तेवीस सप्टेंबर दोन हजार चोवीस म्हणजे आज तिसरा दिवस उपविभागीय कार्यालय यांच्या ऑफिसासमोर उपोषणाला बसलेला आहे. तिसरा दिवून हो दिवस होऊनसुद्धा आम्हाला यांचे आधीसुद्धा अडवाअडवीचे उत्तर होते. आता त्यांच्या जीवावर आली असताना ते आता त्यांचं म्हणणं काय आहे, आम्ही तिकडे पाठवलेले फाईल इकडे पाठवलेले, म्हणजे या लोकांना काहीच कळत नाही, म्हणजे आम्हा आम्हाला ते मूर्ख बनवत आहे की यांना काहीच माहीत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. म्हणजेच यांच्या कर्तव्यापासून कुठेतरी हे दूर होत आहे. यांना स्वतःला लाज तर वाटलीच पाहिजे की तीन दिवस झाले त्यांचं काहीच म्हणणं नाही, खोटं उत्तर आहे. काल एक पत्र दिलं तर त्यांनी विनंती की तुमचं उपोषण मागे घ्या, आम्ही कलेक्टर ऑफिसरला तुमचं फाईल पाठवलेलं आहे. म्हणजे याचा अर्थ आम्हाला कायदा माहीत नाही. अजून प पहिल्या दिवशी त्यांचे उत्तर आलेले होतं की आ- हे पूर्ण या तालुकास्तरीय कमिटीचे अध्यक्ष असताना जे प्रकल्प मॅडम सदस्य राहतात, पण तरी ते म्हणतात की प्रकल्प मॅडमचा त्यांनी श- सही केलेली नाही. म्हणजे मीटिंग कशा पद्धतीने होतं हे आदिवासीला माहिती नसतं, कोण काय करतं हे आदिवासीला माहिती नसतं, त्यांचं म्हणणं आहे. नुसतं आदिवासी नावांचा पगार घ्या.